सम्राट प्रसेनजीत समाज विकास संस्थेच्या वतीने नागपूर येथील अर्पण सभागृह दिनदर्शिका 2025चे भव्य प्रकाशन करण्यात आले. या कार्यक्रमात आयकर विभागाचे आयुक्त अनिल खडसे यांच्या हस्ते दिनदर्शिकेचे प्रकाशन झाले, तर अध्यक्षस्थानी सेवानिवृत्त मुख्याध्यापक प्रकाश तायवाडे होते. प्रमुख अतिथी म्हणून अरविंद डोंगरे, प्रदीप बोरकर, कावळे गुरुजी यांची उपस्थिती होती. दिनदर्शिकेच्या माध्यमातून समाजसुधारक व पुरोगामी विचारांचे महत्त्व अधोरेखित करणाऱ्या जयंती, पुण्यतिथी आणि विचार आणि सुविचारांद्वारे जनजागृती करण्याचा प्रयत्न संस्थेने केला आहे. संस्थेचे मागील 12 वर्षापासून विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक प्रगतीसाठी योगदान महत्त्वाचे आहे. या कालावधीत 52 विद्यार्थी शासकीय सेवांमध्ये सहभागी झाले आहेत. या उपक्रमांचे कौतुक करताना अनिल खडसे यांनी संपन्न वर्गाचे गरजूंना मदतीचा हात देण्याचे आवाहन केले, तर अरविंद डोंगरे यांनी महापुरुषांच्या इतिहासाच्या जाणीवेवर भर दिला. कार्यक्रमाचे आयोजन संस्थेच्या अध्यक्षांसह सर्व सदस्यांनी मोठ्या यशस्वीतेने केले. प्रतिनिधी पुरुषोत्तम नागपूरकर, खापा प्रतिनिधी.